माझं नाव कालिदास गुलाब पाटोळे, गाव दरुज. तर आपले बैल नंद्या फॅन्स ग्रुप दरुज या नावानं पळतात. तर आपण चॅनलवाल्यांना बोलवलं आहे ते चला आपण दावण पाहूया.
चल. नाव काय त्याचं? कालवड आहे की?
ही कालवड आहे आपली.
बर.
ही जो वय आहे 15 महिने.
15 महिन्याची.
हां, आपल्या घरच्या गायचे आहे.
बर.
ह्या गायचे आहे बघा.
ही त्याची आई का?
हां.
नाव काय हिचं?
तिचं नाव हरणीच आहे.
बर. प्युअर किलर आहे.
हां.
आणि करंट जबरदस्त आहे. म्हणजे काय सांगाल कालवड विषयी, काय सांगाल म्हणजे?
कालवडीला शांत स्वभाव आहे, कोणाला मारत नाही, काय नाही.
बर.
का आपण
आणि ब्लड लाईन वगैरे कुठली आहे काय?
ब्लड लाईन तशी आपण पाहिलेली नाही, आपण तर सांगू शकत नाही.
हा. बर. प्रेमळ आहे एकदम. हा.
हम्म हम्म.
आणि पळ पण जबरदस्त आहे म्हणावं लागेल, कारण मित्रांनो पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे.
हाय.
हिचं नाव काय?
ही हरणीच आहे, पूर्वीची आपली गाय, पहिली एक नंबरची.
बर.
चले ये ये.
शिंग भरपूर मोठे आहे दादा, काय म्हणजे काय?
तिचं आता चौथं वेत आहे.
चौथं वेत आहे. बर बर.
त्यामुळे शिंग आणि गाय मोठीच आहे ना.
गाय म्हणजे एवढ्या मोठ्या मापाची शिंग कमी पाहायला भेटतात गाई सध्या तरी.
आता हिची एक कालवड आपण सातारमध्ये दिली पूर्वीची.
बर.
त्यानंतर ही दुसरी कालवड, त्याच्यानंतर तो खोंड. आत्ता गाय 3 महिन्याची गाभण आहे.
विशेष म्हणजे जेवढी दावणीवरची बैल आहेत, गायी आहेत, कालवडी आहेत, सर्व म्हणजे तुमच्याच आहेत, असं काय नाही की विकत आणलंय वगैरे असं?
नाही, आपण हे गाय घरच्याच आहेत आपल्या.
हा. आणि हा तुमचा बैल, नाव काय हिचं?
नंद्या.
नंद्या.
मित्रांनो, ज्या ग्रुपच्या नावानं हा बैल पळतो तो नंद्या बघा. नंद्याचं काय सांगाल, कसं वैशिष्ट्य वगैरे कशी काय, कुठून घेतलेलं आहे?
नंद्याचं वैशिष्ट्य उजव्या खांदानं पळतो. त्याच्यावर गाडी असली ना, मग त्याच्या बाजूनं गाडी असू द्या, गाडी चांगली असली तर तो धरणार गाड्या, आणि पैरा चांगला असला तर धरतो गाड्या.
बर. बर. जात कुठली हिची?
जात आपण नाही तसं बोलू शकत, पण धनगर खिलार.
हा, धनगरी खिलार किंवा कोसा खिलार जरा वाटते थोडीशी.
हम्म हम्म.
कशी देखभाल वगैरे कशी असते?
देखभाल संध्याकाळी रतीब असतो, फक्त संध्याकाळी देतो आम्ही. तो काय जास्त रतीब खात नाही, चाऱ्यावर जास्त असतो.
बर बर. चाऱ्यावरती.
हम्म. खुराक जास्त खातच नाही तो.
दावणीचा काय म्हणतात, हिरा म्हणावं लागेल एक प्रकारे.
हो, आहे आहे.
हा, अजून बरीचशी आहेत. अजून काय अजून एक खोंड आहे मला वाटतं पलीकडे.
आहे की खोंड आपला.
चला तर बघूया, चला. किती वर्षापासून नाद आहे दादा काय?
आपण पूर्वीपासून खिलारच सांभाळले ते, बाकी नाहीच काय.
हा,
आमच्या वडिलांच्या पासून, आमच्या वडिलांनाच खिलारचा नाद होता. आमच्याकडे पूर्वीपासून दोन गाया असायच्या.
पण ते म्हणतात ना म्हणजे खिलार गाय म्हणजे लक्ष्मी आपल्या दावणीची, आणि ती असली म्हणजे आपल्याला म्हणजे आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही.
हो, नाही कमी पडत. काय झालेलं, आमच्या पूर्वीच्या खिलार संपल्यानंतर आपण पहिल्यांदा पूर्वी ही कालवड आणली असावी म्हणून, म्हणजे ही आपण विकत आणलेली आहे.
बर
त्याच्यानंतर ती गाय आणली, ती विकतच आणली आपण.
बर.
आणि त्यांची ही आता हा आपल्या ह्या गायचा तिसरा खोटा आहे बघा.
या म्हणजे हरणीच आहे.
ह्या हा मोठ्या गायचा.
बर बर बर.
हम्म.
सिमन्स का बैल दाखवलेलं? ते
ह्यावेळी हिच्या वेळी बैल दाखवलेला आणि हा सिमेंटचा आहे.
बैल दाखवले. बर. सिमन्स आहे का हा?
हम्म. आपण स्वतःच भरलेला.
लायटर.
हा,
दादा पुन्हा असं म्हणतात सिमन्स वरती जरा थोडस प्रॉब्लेम होतात, असं काय पळतात ना, असं काय नाही नसते की
भरपूर बैल पळतात. हो, आमच्या इथं पवारवाडीत एका गायचे खोंड प्रत्येक वेळी फायनलला राहिलेत. हो, सिमेंटचे आपण भरलेले राहिलेले आहेत, काय अडचण नाही, भरपूर बैल पळतात.
सिमन्स वरती राहिले. काय लायटर, काय सांगाल लायटर बद्दल, कसं काय, कोणत्या खांदी पळतो वगैरे?
नाही, लायटरला आपण अजून काहीच केलं नाही, झोपलेलं नाही.
काहीच केलं नाही. बर. पण करंट वगैरे भरपूर आहे आता पळा ह्याचा आपण व्हिडिओ मार्फत टाकूयात.
कारण ते
जबरदस्त करंट आहे ह्याला.
ह्याला 8च महिने झालेत.
8 महिन्याचे, 8 महिन्याचे आहे, कोण म्हणणार पण नाही ह्याला.
हम्म. हम्म.
पूर्ण दुधावरतीच आहे का म्हणजे कसं?
दूध चारा आणि थोडासा खुराक.
दूध चारा फक्त बस. हा. डॉक्टर साहेब असं म्हणतात की सुरुवातीच्या काळामध्ये जेवढं जास्त गाईचं दूध पाजल तेवढं वासरू म्हणजे सक्षम होतं आणि पळण्याच्या बाबतीत त्याचा नाद कोण नाही करत.
गायचंच. हो, आपण गायचंच दूध पाजतो, वरचं वगैरे दूध अजिबात नाही दिलेलं.
हा, नाही.
ह्याला पण नाही दिलं, कोण नाहीच.
लायटर नाव करणार भविष्यामध्ये हा?
करणार की.
पलीकडची गाईचं नाव काय?
तिचं नाव असं नाही विशेष काय नाव.
बर बर ठीक आहे. मित्रांनो बघा, शेतकरी चा नाद आहे हा बैलगाडी क्षेत्र आणि एक प्रकारे स्वार्थ वगैरे काहीच नसतोय आणि हा नाद जोपासत असतात. आता एवढं सगळं करायचं म्हटलं दादा, सोपं नाही सगळं मॅनेजमेंट करायचं.
खर्च असतो.
चारायचं नियोजन वगैरे कसं असते काय?
चारा आपल्याकडे आता गेल्या वर्षी पाणी नव्हतं, आम्ही पूर्ण वर्षभर चारा विकत घेऊन घातलाय मका.
बर बर. पूर्ण विकत म्हणजे वर्षभर सर्व?
हा, म्हणजे हिरवा चारा उपलब्ध असावा म्हणून आपण विकत घेऊन घातला.
बर बर.
आता ह्या वर्षी काय अडचण नाही, पाणी भरपूर आहे, आपण मका वगैरे करतो भरपूर.
तर किती साधारणतः किती गुंठ्यामध्ये वगैरे लावलंय चारा वगैरे?
आता आपण मकावर लावली होती, 0.75 एकरात लावली होती, 2 महिने त्यांनी खाल्ली.
बर. म्हणजे फक्त कुट्टी करून आणायची आणि आता फक्त?
नाही नाही, आपण कणसं मोडून टाकली आणि मका कापून आणून घातली होती त्यांना.
बर. हे अशा पद्धतीने आणतं का सगळं?
हा,
बर. भरपूर चारा लागत असेल दादा म्हणजे.
भरपूर चारा लागतो.
हा, सोपं नाही क्षेत्र हा, एकट्याच म्हणजे काम नाही हे एवढं म्हणजे.
नाही खर्च नाही, खर्चाची बाजू आहे. म्हणजे आपण छंदाबाई करतो, आपण ह्याच्यातनं स्वार्थ बघितला नाही किंवा फायदा बघितला नाही आपण.
निस्वार्थ.
फायदा किती मिळेल हा कधी विषय आपण.
बर. आता एवढे गायी आहेत सगळे, त्याचं काहीतरी बाबा त्याचं पुढचं यूज करण्यासाठी किंवा शेतीसाठी वगैरे वापर करतात का?
आपण शेण खत वापरतो ना, त्याच्यामुळे पीक पण चांगलं येतं.
बर. हम्म.
आपल्या देशी गायचं खत वापरलं ना, जीवामृत आपण बनवतो, वर बॅरल वगैरे आहेत, आपण बनवतो.
असं जीवामृत वगैरे बनवतं का? बर बर बर. म्हणजे पूर्ण वापर त्याचा शेतीसाठी करतात.
हो हो, चांगला रिझल्ट आहे त्याचा पण जीवामृतचा.
खूप सुंदर आहे दावण दादा तुमची. आणि मेन म्हणजे आपल्या नंद्याची मुलाखत आता चालू करूयात. चला मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण आलेलो दरुज या गावी. दरुजकरांचा नंद्या, नंद्या ग्रुप या नावानं पण ही गाडी पळते आणि नंद्या जसा आवाज घेतला तसं नंद्यानं डरकाळी फोडली. तर या नंद्याची मुलाखत घ्यायला आपण दररोजला आलेलो. सर्वसामान्य शेतकरी आहेत, परंतु नाद काय असतो ते त्यांच्या या जोपासणीनुसार आपल्याला दिसतं. जवळपास बघितलं तर सर्व खिलार गाई, कालवड आणि खोंड ते सांभाळतात. कुठलाही स्वार्थ नाही त्या पोटी आणि शेतकरी कुटुंबातील वर्ग आहे. चला तर मग त्यांची मुलाखत चालू करूयात. नमस्कार दादा.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पहिलं.
माझं नाव गणेश शशिकांत पाटोळे, गाव दरुज.
बर. काय सांगाल, नंद्यानं भरपूर काय कमवलंय, नंद्याबद्दल काय सांगाल? इतिहास सांगा त्याचा पहिला.
नंद्याला मी घेतलेला आदत असताना बुध गावातनं.
बर.
मला वाटते हां, 22ला घेतला, 2022ला आदत असताना.
बर.
मग लहानपणापासून आहे ना, म्हणजे त्याला आम्ही इथंच आमच्या शेजारी एक बैल होता, त्या बैलाबरोबर पळून इथं आपलं ट्रेनिंग दिलं, चालायचं याचं वगैरे. मुंबईवाल्यांचा एक बैल होता निडळमध्ये, त्यांच्या बैलांबरोबर फेरही काढून आपला शिकवला.
तिथून सुरुवात झाली म्हणजे एक प्रकारे फेरदीची, कारण एक प्रकारे निसर्गरम्य वातावरण आहे. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण ग्राउंड आहे आणि एवढं म्हणजे सफिशियंट आहे बैलाला ट्रेनिंग देण्यासाठी. काय सांगाल, त्याचा वापर कशा पद्धतीने होतो?
आम्ही काय आता इथं शेतातच आमचा बैल असल्यामुळं आम्हाला काय इकडं सगळं ग्राउंडला मोकळं असल्यामुळे झुपला की आपला कधीही फिरवला.
बर. जवळपास नाही म्हटलं तर भरपूर मैदानं गाजवलेत आपल्या नंद्यानं. काय सांगाल, मैदानं कुठली कुठली झाली ठळक मैदान अशी?
हो. मैदान आता आपलं खातवळ आता मध्यंतरी मैदान झालं, तिथे एक नंबर गेला, आदतचं मैदान होतं.
हा. बर.
त्याच्यानंतर वाखळवाडीचं एक मैदान होतं, तिथं पण आम्ही फायनलला राहिलो.
बर.
आणि अशी बरीच मैदान झाली त्याची. वाकेश्वरमध्ये पण राहिलेलो आम्ही फायनल आत्ता.
बर.
शिरस्वस्तीचा काय वजीर ती गाडी पळाली आमची, तिथं पण फायनलला चांगल्या गाड्या मारून आम्ही राहिलो तिथं.
बर. खातवळला हे प्रथम क्रमांक पटकवलेला कोणत्या आदत वासरासोबत पडलेला? नायकाच्या वाडीचा. काय सांगाल, म्हणजे बैलाची एक वैशिष्ट्य दिसतात, म्हणजे आदत मैदानामध्ये पण तो आदत वासरांना घेऊन चांगल्या रीते पळतो आणि एक प्रकारे गाडी बांधून असते त्याच्यावरती. काय सांगाल त्याबद्दल?
हो. आत्तापर्यंत त्याचा विषय असा आहे, आत्तापर्यंत त्याला त्याच्यावर चढ पायरा आम्हाला कधीच मिळाला नाही. आत्तापर्यंत प्रत्येक मैदानाला त्याच्यावर गाडी कंटिन्यू बांधावीच लागते आम्हाला. आणि निकालात शेजारची गाडी चिकटायला लागली की त्या बैलाला लय राग आहे, त्याला पुढचं शेजारचा बैल पुढे गेला आवडतच नाही बिलकुल. निकालात कुठलीही गाडी असू दे तुमची, पुढेच जाऊन देणार नाही.
अशी कोणती अटीतटीची लढत आहे का? गट असू दे, सेमी असू दे, फायनल असू दे, पण तिथं तुम्हाला वाटलेलं की बाबा यावेळेस काय म्हणजे शक्यता कमी आहे, जिंकण्याची शक्यता कमी होती, पण त्यावेळेस नंद्यानं बाजी मारली.
निडळमध्ये एक मैदान झालेलं आत्ता मागच्या वर्षी, त्या मैदानात एक नामांकित गाडी होती, आमच्याबरोबर आदत वासरू होतं थोडक्यात. आणि तिथे एक आटीतटीची लढत झालेली, तिथं आम्ही एक टांग्यानं गाडी पुढं बसून आम्ही राहिलो तिथं.
बर. आता मी पाहतोय की जवळपास तुम्ही नाही म्हटलं तर 30 ते 35 मेंबर इथं उपस्थित आहात. अड्ड्यावरती तर भरपूर असेल. काय सांगाल सर्व ग्रुपबद्दल, काय सांगाल? आणि तुमच्या ग्रुपच्या नावानं गाडी पळते, त्या ग्रुपची एकता किंवा युनिटी आहे, त्यामुळं हे शक्य आहे, नंद्या पळतोय ते. काय सांगाल?
सुरुवातीपासून आदत असल्यापासून त्याला चालवण्यापासून सगळ्या मित्रांची आम्हाला साथ लाभली थोडक्यात.
बर.
म्हणजे त्याला आमचे जवळचे ड्रायव्हर पांढरा ड्रायव्हर म्हणून आहेत दररोजचे.
बर.
सुरुवातीला त्यांनी फेऱ्याला तेच बसत होती गाडीवर. ही सुट्टी मेकर असतेत, आदित्य असतो पैरं करायला, ती चिक्या चिक्या ड्रायव्हर असतो, किंवा सोमनाथ पाटोळे, राहुल पाटोळे, सतीश पाटोळे, ऋषिकेश कदम, विजय लावंड, ही सगळी पोरं आपल्याबरोबर असतात. शिवाय ते आमचे डॉक्टर आहेत, बोराटे डॉक्टर वगैरे सगळे असतात.
बर.
म्हणजे बैलाबरोबर कंटिन्यू असतात सगळे.
सर्वजण आहे त्यामुळे हे शक्य आहे.
हा, रमेश ड्रायव्हर आहेत, पैऱ्याला काय अडचण आली की ती असतात सगळे.
तुम्ही म्हटलं बर. कशा पद्धतीने चर्चा कशी असते ड्रायव्हरांची, म्हणजे तुम्ही काय सांगता की बाबा कशा पद्धतीने पायरा बघा ड्रायव्हर वगैरे असं कसं असतं?
नाही, बैल आपला पळतोय, त्यामुळे विषय कसा आहे, सगळे सांगतात ना बाबा आपल्या बैलाला कुठला बैल पुरेल काय सगळे. पर्यंत आम्ही एक वैशिष्ट्य आहे आमचं, वायदे आम्ही कुठल्याही बैलवाल्याकडून किंवा आदत वासराकडून सुद्धा कधी घेतली नाही, की आम्ही भाडं सुद्धा कधी घेत नाही.
बर.
आम्ही आमच्या पदरच्या पैशानं भाड्यानं आम्ही जातो. फक्त कशासाठी, आपला बैल पळतोय, आपल्याला अभिमान आहे. आमच्या आता त्याच्याकडून कुठल्या अपेक्षा नाही ते थोडक्यात. फक्त पळतोय दावणीला हाय चांगला आहे एवढंच आम्ही समाधानी आहे तेवढ्यातच.
म्हणजे एक प्रकार दावणीची लक्ष्मी आहे म्हणूनच हा सांभाळ करताय तुम्ही.
हा, हो.
बर. मित्रांनो, या बैलगाडी क्षेत्रामध्ये जसं पुरुषाचा हात असतो त्याचं स्त्री पण महत्वाची असते, कारण बैलगाडी मालक ज्यावेळेस अड्ड्यावरती जातो त्यावेळेस संपूर्ण दावणीची जी देखभाल असते किंवा बैलाची खाणंपिणं असते ते संपूर्ण घरातल्या ज्या स्त्री असतात त्याच पाहत असतात. नमस्कार ताई, काय सांगाल नंद्याबद्दल, काय सांगाल तुमचे?
नमस्कार. काय नाही, त्याला आम्ही लहानपणापासून सांभाळतोय.
बर.
आणि तो आणल्यापासून असा गरीबच आहे, मारत वगैरे नाही. आम्ही त्याचं खायला पाणीही करतो.
बर. नंद्या ज्यावेळेस गुलालात येतो त्यावेळेस काय आनंद असतो, म्हणजे संपूर्ण तुमच्या घरात काय आनंद असतो?
तेव्हा येतो तेव्हा नंद्या जेव्हा गुलालात येतो तेव्हा त्याचं आम्ही औक्षण वगैरे करतो.
बर.
आणि सगळ्यांना असं गुलाल हे लावतो.
बर. नंद्याला 2022 ला घेतलेलं बरोबर? आता लायटर पण आहे, भरपूर कालवडी पण आहेत, गायी पण आहेत.
हो, 22. हो.
कसं सांभाळ कसा असतोय? कारण
सांभाळ.
संपूर्ण म्हणजे दावणीवरचं खाद्यपिद्य झालं, कशा पद्धतीने रुटीन कसं असतंय सकाळपासून?
सकाळपासून धारा वगैरे असतात अगोदर.
बर.
परत न खायला पाणी हे ठेवतो आम्ही.
बर.
परत न दुपारनंतर फिरून असंच रुटीन, खायला वगैरे, पाणी वगैरे.
बर. नंद्याला पायऱ्याची पण भरपूर अडचणी येतात. दुःख वाटतं का की त्यावेळेस बाबा एवढा पळतोय आपला बैल आणि नकार समोरून येतात, काय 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 म्हणजे दुःख वाटतं त्यावेळेस?
हा, वाटतंच आता पळतोय, त्याला नकार येतो त्याबद्दल दुःख पण वाटतंच.
बर.
आणि जेव्हा ते पळतो तेव्हा पण असा आनंदही वाटतो, सगळे घरातले खुशी असतात जेव्हा ते गुलालात येतो तेव्हा.
बर. नंद्याची ती गाडी चालवतात ते रमेश ड्रायव्हर आहेत आपल्यासमोर. दादा नमस्कार, काय सांगाल, किती वर्षापासून गाडी चालवता तुम्ही पहिल्यांदा ते सांगा प्रेक्षक.
मी तसं 17-18 वर्ष झाले मी ड्रायव्हिंग करतो.
बर. कसं वाटतं नंद्याकडं पाहताय आपण, प्युअर खिलार बैल आहे आणि पळ पण एकदम जबरदस्त आहे, काय सांगाल?
नंद्या माझा पळ, मला त्याचा पळच आवडतो जास्त, कारण त्याला आत्तापत्र बैलच लागला नाही.
बर.
आणि आम्हाला लावायचा बी झाला नाही. आणि आम्ही लावाय गेलो तर आम्हाला पैसे मागतात पुढनं, 20,000 30,000 असे पैसे मागतात.
बर.
आम्ही बैल फुकाटच देतो, कारण आम्हाला अभिमान आहे. असू द्या कुठलाही गरीब असेल मोहर येईल असं वाटतं आम्हाला.
म्हणजे कोणतं पण आदत वासरू असू दे किंवा
कुठलंही असलं तरी आम्हाला वाटतं काय की आपल्याला मागितलं, आपल्यापाशी हाय म्हणून मागितलं आहे आम्हाला वाटतं.
बर.
पण पुढच्याला आम्ही मागा गेलो तर आम्हाला पैसे मागतात,
कशा पद्धतीने नकार कशा पद्धतीने दर्शवले जात?
नकार देतात. म्हणजे पैशाशिवाय आता पळतच नाही ती ना त्यांची, आणि आमचा फुकाट पळतो.
बर. हा.
असं आहे, गरीबाच आहे.
तरी मेन म्हणजे ड्रायव्हर म्हणून नंद्याची गाडी जेव्हा तुम्ही चालवता त्यावेळेस कशा पद्धतीने पळ कसा आहे त्याचं, ते पळाबद्दल सांगा.
पळ मला सगळ्यात त्याचा जास्त आवडतो उजव्या खांदानं, कारण भयान पळतो
बर. हा. उजव्या खांदीला भरपूर स्पीड लागतं.
आणि भरपूर स्पीड आहे त्याला.
बर.
कुठनंही आहे बाहेर आला तरी तितकं स्पीड आहे, आत नसला तरी तितकं स्पीड आहे. आणि मोहरं गेलेली गाडी त्याला खपत नाही, की तो जास्तच वेगानं बघतो.
बर. म्हणजे शेजार लागून एखादी गाडी त्याच्या पुढे चालत असली.
चिटकून जर आली तर मग ती गाडीनं पळायचंच नाही बघलं त्याच्या, ते वरटेकच करणार तिला.
बर. म्हणजे डावीचा ठाम बैल मिळाला की कुठलं पण मैदान जिंकू शकतो.
तर आम्ही जाईल तिथं राहू गुलालाला, भले एक नंबर राहिला पण आम्ही आपले गुलाल घेऊन येऊ अशी अपेक्षा आहे आम्हाला.
बर. म्हणजे पैरे बघताना आता त्याच पद्धतीनं बघताय की बाबा डावीचा तुम्हाला ठाम बैल हवाय.
ठाम पाहिजे.
मला वाटतं पब्लिकनं पण पळवलंय का त्याला, कोणत्या मैदानात पळवलं?
हा पळतोय, पब्लिक नाही पळतो, उजवा खान पब्लिक बी आहे त्याचा.
गुलाल आम्ही सेमी कडनच काढला उजव्या खांदा.
बर बर बर. म्हणजे उजवी खांद आली की तो पूर्णरित्या फिट पळतोय म्हणावं लागेल.
नमस्कार.
नाव सांगा पहिले तुम्ही.
अभिजित पाटोळे.
बर, काय सांगाल नंद्याला जास्त जवळून तुम्ही पाहता, कारण रोज त्याचं नियोजन झालं संपूर्णरित्या तुम्ही पाहत असता, कशा पद्धतीने नियोजन असते, तयारी कशी असते?
तयारी काय नाही, मैदानाच्या आधी 2-3 दिवस आपण चालवून आणतो इथनं आणि मग मैदाना दिवशी तेवढा सकाळचं दोन आपलं मैदान.
बर. 2022 ला खरेदी केलेला बैल, बरोबर?
हो.
काय बघून खरेदी केला की बाबा ही ही वैशिष्ट्य त्या बैलामध्ये आवडली, आणि त्यापूर्वी मैदान कुठली झालेली, कसं काय?
आपण असंच आपल्याला घरी असावं म्हणून आपण आणला त्याला.
बर.
काय झालेलं, आम्हाला एक बेंद्राला बैल नव्हता आमच्याजवळ, बेंदूर सणाला.
बर.
त्यावेळेस आम्ही विसापूरमध्ये बघितलं, 2-3 ठिकाणी बघितलं, पण त्यावेळेस आम्हाला काय बैल भेटला नाही.
बर.
मग आम्ही पुसेगाव यात्रेत म्हैसूरी खोंडांची गाडी आलेली, ती खोंड बघायला गेलो होतो खास. तिथे एक आम्हाला एक मित्र म्हणला, बाबा हाय एका जागेवर वासरू. गेलो घ्यायला, खिल्लार आहे म्हणून गेलो घ्यायला. आणि खिल्लार असल्यामुळे आम्ही घेतला आणि घेतल्यावर ट्रेनिंग वगैरे दिल्यानंतर ती पळायलाच लागला.
बर.
बैलाने हे काय आम्हाला कधी नाराज केलं नाही.
तुमचा व्यवसाय सांगा, काय व्यवसाय आहे तुमचा, आणि हे बैलगाडी क्षेत्र जोपासतायच तुम्ही, पण व्यवसाय काय आहे तुमचा?
व्यवसाय शेतीचा आहे आमची.
शेतीचे. किती शेती आहे आता एकूण?
इथे एक 4-5 एकर.
बर. काय बागायत पिकं का कसं काय?
बागायत आहे, ऊस बीस.
बर.
सर्व म्हणजे मॅनेज होतं का हे बैलगाडी क्षेत्र? म्हणजे सोपं नाही हे करणं आणि सर्व आलं, गाडी भाडं आलं, दादा म्हटले तसं वायदी मागतात बरीचशी जण.
हो, वायदी मागतो.
वायदी दिली आहे का तुम्ही?
वायदी दिली एक.
वायदी आम्ही आतापर्यंत कोणाला दिली पण नाही आणि कोणाची घेतली पण नाही आम्ही वायदी आतापर्यंत.
बर. घेतली पण नाही. म्हणजे स्पष्टरित्या तुम्ही सांगता की बाबा काहीच विषय नाही.
हा, नाही, आम्ही कधी कोणाची घेतली पण नाही आणि कोणाला दिली पण नाही.
बर. तरी दादा मैदानाचं नियोजन ज्या पद्धतीने असते, कशा पद्धतीने पायऱ्याचं नियोजन, सुट्टी मेकर पण महत्वाचे असतं, ड्रायव्हर नियोजन करते संपूर्ण असते बैलाचे, कशा पद्धतीने समजा एखादं मोठं मैदान असेल कशा पद्धतीने नियोजन असते?
नियोजन सगळ्यांच्या ह्यानंच होतं.
बर. संपूर्णरित्या सगळ्यांचं संगनमत केलं जातं आणि मग नियोजन होते.
हो. हो.
बर. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं पहिले.
आशिष पाटोळे.
बर, काय आहे व्यवसाय, काय कसं करता?
मी बँकेत जॉबला.
बर, कसं वाटलं ते क्षेत्र वेगळं हे क्षेत्र वेगळं, कसं पाहता?
तर तिथे दुट्टी करून दुट्टी करायची आणि घरचा बैल असल्यामुळं.
दादा भरपूर अपेक्षा आहेत नांद्याकडनं, काय काय अपेक्षा आहेत? तुम्ही म्हणजे जरा भावूक झालाय ते, पण काय काय अपेक्षा आहेत म्हणजे काय
आत्ता सध्या तरी पुसेगावचा गुलाल मिळावा एवढी अपेक्षा आहे.
तेवढं म्हणजे घ्यावं, कारण जीवापाड आपण जपतो बैलाला आणि किती प्रेम आहे म्हणजे नांद्यावरती किती प्रेम आहे म्हणजे ते शब्दात मांडू शकत नाही, एवढे मित्रांनो भावूक झालेत.
मला
हीच असती खरी शेतकऱ्याची संपत्ती आणि त्याच बैलगाडी मालकाच्या भावनेपोटी आपला बैल पळत असतो.
आवर्जून सांगायचे आहे की ज्या मैदानात एक नंबर केला त्या मैदानामध्ये घरचं कोणच नव्हतं, बैलाबरोबर जायला कोण नव्हतं. मी जॉबला दुट्टीवर, दुसरे चुलते आहेत ते शाळेत शिपाई, एक चुलते डॉक्टर आहेत ते दुट्टीवरती, भाव आहे तो पुण्याला जॉबमध्ये आणि बारक्या भावाची परीक्षा चालू होती. तर तिथले दर्जाचे बाळूनाना म्हणून आहेत ते आणि चुलत्याने शाळेतून सुट्टी टाकून आली आणि राजू ड्रायव्हर हे तिघंजणी बैल घेऊन गेले. त्यांना झुकता पण येत नव्हतं, काय करता येत नव्हतं आणि काहीच माहीत नव्हतं.
म्हणजे काहीच माहित नव्हतं.
बैलांनी गट काढला. गट काढल्यानंतर मग सगळी बाकीचे तोपर्यंत एक एक तिथे जाऊन पोचले आणि बैलानं त्या मैदानात एक नंबर केला.
म्हणजे एक प्रकारे काय माहित पण नव्हतं त्यावेळेस कशा पद्धतीने बाबा बैल झोपायचा कसा, काय काय काहीच माहित नव्हतं.
आणि तिथनं फोन आला मैदानातून की बैलानं गट काढला. मग सगळी पाठीमागून मग सगळी गेली आणि त्या मैदानात बैलाने एक नंबर केला.
एक नंबर केला, तीच खरी आठवण आहे त्याची. कसं पाहताय पुसेगावचं मैदान?
पुसेगावच्या मैदानात आता पायऱ्याचं चाललंय.
हम्म.
पायरा झाला की मग आपली एक अपेक्षा आहे की त्या तिथला गुलाल मिळावा आपल्याला.
बर. दादा, तुमचा नंबर सांगा, म्हणजे जे बैलगाडी मालक असतील त्यांना तुमच्याशी संपर्क साधता येईल.
9881825384.
बर. बैलगाडी मालकांनो, या क्रमांकावर संपर्क साधून आपण जर समजा नंद्यासोबत पायरा करायचा असेल तर या नंबरवर कॉन्टॅक्ट करून आपण बैलगाडी मालकाशी कॉन्टॅक्ट करू शकता.
त्याच्याकडून आता फक्त एकच अपेक्षा आहे की आपलं फायनलला गुलालात राहावं पुसेगावच्या मैदानात.
नंबर किती का करणं का त्याचं काय नाही.
नंबर किती एका करणं, आपलं फक्त गुलालात राहण्याची तेवढी इच्छा आहे त्याची, आणि राहील सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं राहील असं वाटतंय.
बर. पायरा पण त्याच क्वालिटीचा असणार आहे, टॉपचा पायरा असणार आहे.
हो हो हो.
बर. दादा, आता तुम्ही म्हटलं तसं 1 ते 2 दिवसात पायरा बघितला जाईल, तरी उजवीनं जे पळणारी बैल असतील म्हणजे बैलगाडी मालकाला जर एखाद्या सर्वसामान्यांचा बैल चांगला पळत असला तर तुम्ही त्यांना हो म्हणाल का पायऱ्यासाठी वगैरे?
नाही, कधी पण जर बैल चांगला असेल तर त्याला काय अडचणच नाही ना आपल्याला हो म्हणायला.
बर.
डावीचा बैल आम्ही आता सध्या बघतोय मी थोडक्यात.
बर. वासरू सुटले मागे. लायटर ना नाव त्याचं?
आठवड्यात म्हणतोय झोपायचंय, तयार करायचा तर आपला बैल आहे घरचाच, काही विषय नाही.
बर.
घरचीच गाडी पुढच्या आता उन्हाळ्यात पळेल घरचीच गाडी.
आता सध्या त्याला ट्रेनिंग कशा पद्धतीने द्यायचा विचार चालू आहे? कारण 8 महिन्याचा आहे, डायरेक्ट नंद्यासोबत झोपायचं म्हणजे थोडी रिस्क आली.
नाही, आम्ही आता ह्याला जसं शिकवलं का नाही, ह्याला जसं शिकवलं तसंच आपला हलक्या बैलाबरोबर चालवून झोपून आपलं करायचं चाललाय.
हा. बर.
लगेच ना त्याच्या गळ्यात नाही घालणार आम्ही, चाललंय नियोजन.
हम्म. करंट जबरदस्त आहे वासराला, विषयच नाही.
हो आहे, करेल वासरू ते पण काम चांगलं करेल.
नंद्याच्या पाठोपाठ गादी चालवणार म्हणजे वासरू 100%.
हो हो. उन्हाळ्यात आमची घरची गाडी पळेल.
अरे वा, म्हणजे एक प्रकारे मनामध्ये एक आत्मविश्वास आहे आणि एक प्री प्लॅनिंगच केलं की बाबा गाडी घरची गाडी पळवायची, म्हणजे पायऱ्याच्या अडचणी नाहीत आणि काहीच अडचणी नाही.
हो हो, 100% पळेल, पळेल पळेल 100%. हो हो.
कोण असते प्रत्येक मैदानामध्ये काय कसं काय?
तर त्याचा विषय कसा आहे, त्याला ड्रायव्हर एक तर कुठलाही चालतो.
बर.
दुसरी गोष्ट म्हणजे आता रमेश ड्रायव्हर असतातच, राजू ड्रायव्हर असतात, आणि आमचे असते जे आम्हाला जे वेळेला जे भेटतात ड्रायव्हर ते असतातच.
बर. काय होतं, पैरे असे तुटलेत का कधी? म्हणजे असं पायरा झालाय बाबा आणि असं म्हणजे मध्यस्थी झाले आणि असं असं पैरे झाले का कधी घटना वगैरे?
एका मैदानाला आम्ही बैल घेऊन गेलेलो आणि
बर.
बैल झुपायला घेतला छकड्याला, तिथं त्या पुढच्या बैल मालकानं आम्हाला सांगितलं की तुमचा बैल त्या खांदानं पळतच नाही, ज्या खांदानं आम्ही सांगितलेलं त्या खांदानं. कोणी सांगितलं असेल काय, बैलानं आम्ही त्यानं बैल काढून नेला. आम्ही तिथं दुसरा बैल बघितला, दुसरा बैल बघून आम्ही तिथं गट काढून सीमेला थोडीशी काय सुट्टी मेकर किंवा असतील किंवा आमच्या ह्याच्यामुळं जरा प्रॉब्लेम झाला.
आता मी असं ऐकलं की बरेचसे डॉक्टर घरचेच आहेत तुमच्या, पशुवैद्यकीय अधिकारी, तर काय सांगाल त्यांची साथ कशी लागते?
हो. एक आहे मालक पाटोळे डॉक्टर आणि आम्हाला चांगली साथ असते बोराडे डॉक्टरांची.
बर बर. आता जर समजा नंद्याला काय झालं, म्हणजे आजारी पडला किंवा ते म्हणतात ना वैद्यकीय चाचणी, म्हणजे बैल त्या दिवशी पळण्यासाठी फिट आहे का ते बघता का तुम्ही?
अच्छा, फिट आहे. हां, तो सकाळी आम्ही 7 वाजता अगदी व्यवस्थित असेल तर गाडीत भरायचा.
बर
त्याला आजपर्यंत पण काही लागलं नाही त्याला, म्हणजे आवश्यकताच भासली नाही त्याला.
बर. तर सध्या भरपूर महाराष्ट्रात नामांकित नंदी आहेत, कोणासोबत पळण्याची इच्छा आहे, कुठल्या बैलासोबत वगैरे असं काय?
आता तशी काय एवढी कोणावर पळण्याची इच्छा नाही, पण आपलं त्यातले त्यात सातारा एक्सप्रेस बलमा. हां,
बलमासोबत पळण्याची इच्छा का बरं? म्हणजे नंद्या आणि बलमाची जोडी कशी?
नाही आपला मात्याला माता लागेल, बैल पण उंचीचा.
हा, दोघांची पण हाईट सेम आहे आणि तब्येतीला पण बऱ्यापैकी सेमच दिसतात दोघं.
हो, हाईट सेम आहे. हो
म्हणजे तेवढी इच्छा आहे की बाबा साताराच्या बलमासोबत पळायचे.
हो हो.
दररोज गावचे ड्रायव्हर राजू ड्रायव्हर आहेत आपल्यासमोर. दादा नमस्कार, काय सांगाल, जवळून पाहिलाय नांदेला, कसं पाहताय काय?
नमस्कार. हो, पण चांगला आहे.
बर, पळाबद्दल सांगा ते.
पळाबद्दल काय, जाग्या बसणंच पळतोय बैल.
बर,
हो, पळायची काय अडचण नाही त्याची.
तरी तुम्ही गाडी चालवता, आदत वासरांना पण घेऊन पळतो, गाडी बांधून असतोय, काय कशा पद्धतीने म्हणजे पळ कसा वाटतो त्याचा?
हा. हो, पळ त्याचा पहिल्यापासूनच चांगला आहे.
बर, सुट्टीला जादा आहे का निकाल रेष समोर दिसली की जादा पळतो, कसं काय?
हो. काय ना निकालाला तर जास्तच पळतोय.
बर,
हो.
कायम गाडी बांधूनच असतोय प्रत्येक वेळेस.
बांधूनच. हो.
बर, जवळून त्याला म्हणजे मला वाटतं ज्यावेळेस एक नंबर केलेला त्यावेळेस तुम्हीच होता ड्रायव्हर.
हा.
बर, काय म्हणजे त्यावेळेस कशा पद्धतीने पळ वाटलेला आणि एक प्रकारे ते म्हणजे तिन्ही फेरे बैल ज्यावेळेस पळतो त्यावेळेस ड्रायव्हरला अंदाज येतोच की कशा पद्धतीने गाडी, बाबा शेजारची गाडी त्याला खपत नाही एकतर, तर कशा पद्धतीने त्यावेळेस कसं वाटलेलं?
हा. नाही, त्याला कसं आहे माहिती आहे, त्याला शेजारचा बैलच पळणारा पाहिजे तेवढा.
बर,
त्याची काय अडचणच नाही पळायची.
तुम्ही म्हणजे हिंद केसरी ड्रायव्हर आहात,
हो.
कोणते कोणते बैल कुठली गाडी कुठली चालवलीत काय?
काय ही गावातलीच. बाय.
नाही तीच की पूर्वी या म्हणजे बंदीच्या पूर्वी कुठल्या गाडी चालवलीत?
नाही, बंद येत नाही.
आत्ता नाद लागला होय तुम्हाला?
नाही, नाद पहिल्यापासून पण गावातल्याच गाड्या पळवतो, अशा काही बाहेरल्या गाड्या नाही पळवत.
बर बर.
हो.
गावात किती बैल आहेत?
गावात मस्त 10-15 बैल आहेत.
बर, म्हणजे नाद चांगला आहे म्हणजे.
नाद चांगला आहे.
हा.
हो. नाद
नांद्या चांगला ओळखतो तुम्हाला म्हणजे आता तुम्ही थांबलाय तिथं तुमच्या शेजारी येतो तो हा.
त्याला काय झालं ओळखायला. हो. हो.
त्याला माहिती आहे ड्रायव्हर म्हणजे आपलं ड्रायव्हर आहे हा.
हो.
हा.
हो, ड्रायव्हर आहे म्हणजे कसं आहे माहीत आहे का, माझं तर नियोजन असं वैयक्तिक आहे, जेवढा माझ्या हाताखालचा बैल आहे का नाही त्या बैलाचा मी पूर्ण इतिहास सांगू शकतो.
हा. बर.
एवढी 15 एक बैल येते का नाही, माझ्याकडे धोंडा दिला तरी त्याच्याकडनं मारायची ताकद माझ्याकडे आहे.
बर.
हो.
तेवढा विश्वास आहे स्वतःवर.
हो, बैलावर विश्वास आहे. कुठलाही बैल द्या, त्याच्यावर आपण मारू शकतो या.
बर. आता सध्या लायटरला पण तुम्ही सध्या तयारी चालू आहे त्याची पण.
हो.
कशा पद्धतीने दोघांची गाडी, दादा म्हटले तसं आदत मैदानामध्ये घरची गाडी पळवायचा निर्णय आहे, कसं काय?
पळवणार की घरचे.
पळवणार 100%.
हो, 100%.
येणाऱ्या भवितव्यासाठी शुभेच्छा तुम्हाला नक्कीच.
शुभेच्छा. हो.
नंद्याला कायम गुलालात ठेवाल हीच आशा करतो.
हो.
धन्यवाद.
येळकोट येळकोट.